प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणा मांगाचा धार्मिकपणा ही छकल जातक कथा आपणापुढे सादर करणार आहे. तसंच माझं दुसरं चॅनल रसभरीत काव्य हे सुद्धा पाहायला विसरू नका. तिथे सर्व प्रकारच्या कविता आहे आणि डोहाळे गीत, पाळणा गीत, बहिणाबाईचे गाणे, कुसुमाग्रजाच्या कविता सर्व मी तिथे 600-700 व्हिडिओ सादर केलेले आहे, ते सुद्धा पाहायला विसरू नका. आता मी आपणा मांगाचा धार्मिकपणा ही छवल जातक कथा आपणापुढे सादर करीत आहे. आता एका जन्मी बोधिसत्व चांडळ कुळात जन्माला आला. जन्म घेऊन आल्यावर तो वयात आला आणि वयात आल्यावर मग त्याचे लग्न झाले आणि यथायोग्य तो त्याच्या कुटुंबाचा सांभाळ करू लागला. स्वतः कष्ट करून कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरक्षितपणे चालू लागला. आता काही दिवसांनी त्याची बायको गरोदर राहिली. मग ती गरोदरपणे म्हणायची, मला ना आंबा खायची इच्छा झाली आहे. तर बोधिसत्व म्हणाला, अगं आता तर ह्या आंब्याचा ऋतू नाही आहे, तुला आंबा खायला मिळणार नाही, तू दुसरं फळ सांग, मी ते आणून देतो. पण आता ह्या ऋतूमध्ये आंबे येत नाही, तर ते आंब्याचं फळ मिळणं अशक्य आहे. तर मग तिचा आग्रह होता की नाही, काही करा पण मला आंब्याचंच फळ पाहिजे, असा तिचा आग्रह होता. आणि भरपूर समजूत घातली, पण ते समजण्याच्या पलीकडे होते. नाही, मला आंबाच खाण्याची इच्छा आहे आणि मला आंबाच खायला पाहिजे. मग त्याचा नाईलाज झाला. पण वाराणसीचा राजा त्याच्या उद्यानात ह्या ऋतूतसुद्धा आंब्याची झाडं, म्हणजे हिवाळा पावसाळा ऋतूत की ह्या ऋतूतसुद्धा आंब्याला आंब्याची फळं मिळतात वाराणसीच्या राजाच्या उद्यानात. मग ही वार्ता ऐकल्यावर रातोरात बोधिसत्व त्याच्या उद्यानात गेले, आंब्याच्या झाडावर चढले, इकडे तिकडे शोधलं, शोधता शोधता रात्र उलटून गेली, पण एकही आंबा बोधिसत्वाला लागला नाही. आणि मग तो आंब्याच्या झाडावर बसून राहिला. बसता बसता रात्रभर शोधून सुद्धा न मिळता दिवस उजाडला. मग दिवस उजाडल्यावर ते उद्यानातील माळी गिळी सगळे कामाला लागले. साफसफाई, कोणी झाडांना पाणी फवार, साफसफाई कर, अशा प्रकारचे सर्व सकाळच्या उद्योगाला लागले. आणि त्याच वेळी काय होतं की राजासुद्धा सकाळ होता बरोबर काय करायचा की त्या बुद्धांना द्यायचा आणि काही मंत्र शिकायचा, पुरोहित यायचा आणि राजा यायचा आणि तो पुरोहित राजाला मंत्र शिकवायचा. तर ते राजा सिंहासनावर बसलेला आणि पुरोहित जमीन खाली बसलेला आणि शिकत होते. आणि मग हे आंब्याच्या झाडावर बसलेल्या बोधिसत्वाला आवडलं नाही, खूप खंत वाटली, खूप दुःख वाटलं. आणि इकडे राजा सिंहासनावर, इकडे तो पुरोहित जमिनीवर. आणि मग त्यानं काय केलं की आंब्याच्या झाडावरून त्या दोघांच्या मध्ये उडी घेतली आणि कुदला. आणि असंही म्हणाला पुरोहिताला की आता मी समजा संपलेलं, तर आता त्यांना असं वाटलं की राजा मला जिवंत ठेवणारच नाही, तर आता हा तर मग म्हणे काय आहे तुझं? तर म्हणे की तुम्ही राजा आहात पण तुम्ही शिष्य आहे, आता हा पुरोहित आहे, हा गुरु आहे, तर हे तुम्ही सिंहासनावर बसलं आणि त्यांना मंत्र शिकवणं हे उचित नाही, आणि याने सुद्धा खाली बसून गुरु म्हणून शिकवणं हे सुद्धा उचित नाही. तर याच्याबद्दल मला अशी खंत वाटत आहे. तुम्ही धर्म पाळताना म्हणे. तर मग हा पुरोहित त्याला असं असह्य झालं बुद्धाला की हा गुरु खाली आणि शिष्य सिंहासनावर, त्याला अत्यंत असह्य झालं, दुःख झालं की असं नको व्हायला पाहिजे. महाराज, मी आज तुमच्यामध्ये कुठले, मी आता नष्ट झाल्यासारखाच आहे म्हणे, आपण तुमचा आणि पुरोहिताचा हा प्रकार पाहिला, तुम्ही सिंहासनावर तो खाली न मंत्र शिकवतो, हे याचं मला वाईट वाटलं. ते सांगतं म्हणे मी की मग राजा म्हणाला असं का? महाराज दोघेही धर्म जाणतात, तुम्ही दोघं धर्म जाणत नाही का? गुरुला खाली बसून अध्ययन करणं आणि शिष्याला शिष्याचा धर्म नव्हे असं खाली उच्चासनावर बसून, अशा प्रकारे समजून घातलं की गुरु खाली आणि शिष्य सिंहासनावर. तर आपण दोघेही पतित आहात असं मला वाटतं. मग बोधिसत्वाचे हे भाषण ऐकून पुरोहित भाषणाने, अरे तू मोठी धर्माची गोष्ट सांगतो म्हणे, परंतु मग त्या पुरोहिताला कसं वाटलं, तू काय धर्माची गोष्ट सांगतो? अरे आता तर पुरोहित म्हणजे गरीब, राजाच्या घरी मला किती सुग्रास अन्न खायला मिळतं म्हणे, आणि काय तू धर्माच्या गोष्ट, खाली बसला तरी चालेल म्हणे मला, पण राजाकडे मला खायला प्यायला मिळतं, सुग्रास अन्न, मिष्टान्न सगळं भेटतं म्हणे. मग मग बोधिसत्वाने सत्वाचे ते भाषण ऐकून त्याला ते धर्माची गोष्ट काही पुरोहिताला आवडली नाही. तो भोजनाचाच लोभी होता. तर त्यांचे ऋणप्रणीत धर्माची मला मातब्बरी आहे म्हणे, मी त्यांचं अन्न खातो, मी त्यांचा ऋण आहे. तर बोधिसत्व म्हणाला, अरे अशा अधर्माने पोटाची खडगी भरण्यापेक्षा प्रवज्या होऊन भिक्षा माग. अरे बोधिसत्व, अरे असे अधर्माने पोटाची खडगी भरण्यापेक्षा प्रवज्या होऊन भिक्षेचा अवलंब कर बरं. तर राजाच्याच घरी अन्न शिजतं का? इतरांच्या घरी अन्न शिजत नाही. अरे इतरांच्या घरी भिक्षा माग, त्यांच्याही घरी, राजाच्या घरी मिष्टान्न पक्वान्न मिळत असलं ते तरी भाजी भाकरी तर खात असतील, ते भिक्षा मागणं स्वाभिमानाने, स्वाभिमान शिक. अशा प्रकारे नीच आणि अधर्माने मिळवलेल्या धनद्रव्याला आणि कीर्तीचा धिक्कार असो. जो निधर्माने मिळवलेल्या धनद्रव्याला आणि कीर्तीचा धिक्कार असो, तू निधर्मानं जगतोय म्हणजे मग तुझी कीर्ती हो का धनद्रव्य लाभ, तुझा धिक्कार आहे म्हणे. त्याच्यापेक्षा तू भिक्षा माग, पण असे अपमानित पद सोडून दे. असे प्रकारे बोधिसत्वानं त्या पुरोहिताला खणकावलं. मग हे बोधिसत्वाचे भाषण ऐकून राजा प्रसन्न झाला आणि म्हणाला, हे मनुष्या, तुझी जात कोणती आहे? म्हणे मी मांग जातीचा आहे. तू असं बोललंय ते ना, तर मग की आपलं स्वतःचं आणि दुसऱ्याचं धन असो, द्रव्य असो, ते अपमानित असतं. तर मग बोधिसत्वाचं हे भाषण ऐकून राजा खूप प्रसन्न झाला आणि म्हणाला, तू कोणत्या जातीचा आहे? म्हणे मी मांग जातीचा आहे म्हणे. तर मग म्हणे, हे बघ, आता आजपासून काय कर की जर तू उच्च कुळात असता तर मी तुला उच्च पदाची जागा दिली, नोकरी दिली असती, पदवी दिली असती, पण तू मांग जातीचा आहे, तर मी तुला दिवसा मी सत्ता सांभाळत जाईन आणि रात्री तू नगर रक्षकाची सत्ता सांभाळ, अशी पदवी, अशी जागा त्या बोधिसत्वाला दिली की मी दिवसा राजाची सत्ता सांभाळेल, प्रजेची सत्ता सांभाळेल आणि रात्री तू आपल्या नगर रक्षकाच्या पदावर नियुक्ती नेमतो मी तुला. आणि मग दिवसा जरी मी राजा असलो तर रात्री तू तुझीच नगरीची सत्ता राहील. मी फक्त दिवसा राजा राहीन, पण रात्री तू ह्या नगरावर सत्ता असेल तुझी. अशा प्रकारे राजानं बोधिसत्वाला पदवी दिली. आणि असे म्हणून राजाने त्याच्या गळ्यात तांबड्या फुलांची माळ घातली असं सांगितलं. आणि त्या बोधिसत्वाच्या गळ्यात तांबड्या फुलाची माळ घातली. आणि तेव्हापासूनच मग तेव्हापासून तांबड्या फुलाची ताबडतोब कोतवालाची जागा दिली. आणि तेव्हापासून कोतवाल तांबड्या फुलाची माळ घालतात. तेव्हापासून जेव्हा राजाने त्या बोधिसत्वाच्या गळ्यात तांबड्या फुलाची आणि तेव्हापासूनच त्या तांबड्या फुलाची माळ गळ्यात घालण्याची प्रथा सुरू झाली. तर अशा प्रकारे हे त्यांचं राजाचं आणि बोधिसत्वाचं, राजा त्यांच्या भाषणावर प्रसन्न झाला. त्याला नगराध्यक्ष, नगर रक्षकाची सत्ता दिली, कोतवालाची जागा दिली. अशा प्रकारे ही कथा किती मनोरंजक आहे आणि जात आणि असं अशा प्रकारे ही कथा अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर.